अभंग न भंगे अखंड न खंडे तुका म्हणे गंगे सिंधू मिळणे. ती तोपर्यंतच गंगा आहे जोपर्यंत सागर होत नाही. गंगा सागर झाली, ती सागर झाली मग गंगा नाहीये. किती मोठा रस्ता असला भाऊराव भाऊ, गावात आला की रस्ता संपला. म्हणतात ना, रस्त्याची धाव गावापर्यंत, सरड्याची धाव आता कुपाटीच राहिले नाही. आता काय करायचं तरी, आता तर कंपाऊंड निघाले. सरड्याची धाव कुंपणापर्यंत, रस्त्याची धाव गावापर्यंत, गंगेची धाव समुद्रापर्यंत, मनाची धाव किती कोटीपर्यंत सांगू तुम्हाला. आम्ही काल एक बातमी वाचली की कोणत्या तरी देश राज्यामध्ये एका मंत्र्याचे पैसे सापडले, ते अजून त्यांना मोजता येईना लोकाला. मशिनरी थकल्या, माणसं थकले, इतका पैसा की माणसं मोजता मोजता माणसं थकले. मनाचे धाव जोपर्यंत प्रभू मिळत नाही तोपर्यंत सावधान, अलर्ट असावं कायम. एकच काम, एकच नेम, एकच ध्येय, फक्त आणि फक्त आरक्षण. बस आरक्षण. रक्षण परमात्मा करील, पण आरक्षण आम्हाला घ्यावं लागेल. विठ्ठला विठ्ठल. जशी आज मनोज जरांगे साहेब सावध आहे, आजारी पडली तरी सावध आहे. विषय माझा तो नाही आहे तरी, परंतु जसं त्या एका व्यक्तीने ध्येय केलं, नियम केला की माझं आज हेच काम आहे की मला हे मिळवून द्यायचं आहे. निर्धार कसा पक्का असतो बघा तुम्ही माणसं. निर्धार केला, निश्चय केला, निश्चयाचे बळ तुका म्हणे हेची फळ, तुका म्हणे हेची फळ, तुका म्हणे हेची फळ. निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ. आम्हाला एक दिवस फळ भेटलच ना.
मनोज जरांगे साहेब यांचा काही वजनदार माणूस नाही खास आपण चांगलं पाहिलं तर. कौशास्त्रीजी मला किती वजन असेल माणसाचं तरी असून असून 35 किलो वजन असेल, 30 किलो धरा, 40 धरा. पण आज तो व्यक्ती महाराष्ट्रातच नाही देशात झळकला. कोण? मनोज जरांगे. ताकद काही नाही, पण निर्धार, निश्चय की बास मला हे काळ मला मिळवायचंच आहे. जास्ती ताकद लागत नाही माणसाची. वागणं कसं आहे एक सांगू तुम्हाला, तो मनोज जरांगे साहेब मंत्र्याला भेटून पेटी घेतली नाही म्हणून त्याला माणसं कोटी भेटले. कोटी माणसं भेटले. कशामुळे भेटले? पेटी घेतली नाही म्हणून. पेटी घेतली असती अण्णा तर बंगला बांधला असता, गाड्या घेतल्या असत्या, पण पुढे काय झालं असतं? आज तो व्यक्ती प्रत्येकाच्या हृदयामध्ये घर करून बसला. याचं एकमेव कारण निश्चय आणि सावध. साम दाम दंड भेद कशाला न पुरता बाज, केवळ सावध आहे. तसं आपण सुद्धा प्रत्येक क्षणाला सावध. सावधान ऐशे काय ते विचारा, सावधान ऐशे काय ते विचारा, आले हो संसारा सकळ ही. सावधान ऐशे काय ते विचारा, आले हो संसारा सकळ ही. सावध राहावं. आपल्या मुखामध्ये नाम चालू आहे किंवा नाही हे आपण अखंड पाहिलं पाहिजे. एकमेका करू सदा सावधान, एकमेका सदा
सावधान,
एकमेका करू, एकमेका करू सदा सावधान, एकमेका करू, एकमेका करू, एकमेका करू सदा सावधान. नामी अनुसंधान तुटूने दे, नामी अनुसंधान तुटूने दे, एकमेका करू सदा सावधान, एकमेका सदा सावधान, एकमेका करू सदा.
एकमेका करू सदा सावधान, नामी अनुसंधान तुटो निधी. हा नामदेवांचा अभंग आहे, नामदेव महाराज. एकमेका करू सदा सावधान. मिलेंगे लोग पूछेंगे तेरा व्यापार कैसा चल रहा है, लेकिन यही नहीं पूछेंगे तेरा प्रभु से प्यार कितना है. नाम किती जपलो आम्ही, चिंतन किती केलं. आमची तर बाई बसलेल्या आहेत देवगावच्या प्रमोदच्या आई, सारखं रामकृष्ण दिवस कामात असो नसो रामकृष्ण हरी. हा मनात नसेल, मने नसे तरी नसो परी वाचे तरी असो. आणि मन लागत नाही, मन लागत नाही, नाही लागू द्या ना. पतंग किती उंच असू द्या, दोर जवळ असला तर पतंग आपोआप जवळ येत असतो. नाम जवळ असेल ना तर देव जवळ येईलच. म्हणून सावधान सावधान, उगवी संकल्पी हे मन. आणि जी वस्तू, जी व्यक्ती, जो पदार्थ सांडला गेला, वाया गेला, आम्ही त्याला पुन्हा उभं करणं किंवा त्याला जोडणं करणं, असं जर आपण त्याचं मन गुंतवलं तर त्यालाच काळ दंडित करतो. अभंगाचं तृतीय चरण.